ह्या खूप ट्रेंडिंग आहेत दिवाळीच्या, बटरफ्लाय बोलतात ह्याला. ह्याला बटरफ्लाय, सनफ्लॉवर असे भरपूर डिझाईन येतात. आपल्याकडे दिवाळी स्पेशल ऑफर आहे, दोनशे पासून स्टार्ट आहेत साड्या. ह्या दोनशे रुपयाला आपल्याला, ह्या दोनशे रुपयाला लेसवाले आहेत. आपल्याकडे कमीत कमी तीस ते चाळीस डिझाईन आहेत. आपल्याकडे अडीचशे वाल्या आहेत. वर्धमानच्या येतील, भारी ब्रासोमध्ये येतील. ह्याच्यात आठ कलर येतील. ह्या कंपनीच्या येतात, अंबिका, वर्धमान, केसरी नंदन अशा कंपनीच्या साड्या आहेत ह्या सगळ्या.
तर मंडळी आता आपण कर्जतमध्ये आणि इकडे तुम्हाला रिषभ सेल्स किराणा दुकान इकडे सध्या बंद आहे तिकडच्या बाजारामुळे. आणि इकडे आपण आतमध्ये जाणार आहोत ते म्हणजेच की आपल्याला इकडे आहे ज्योती लेडीज गार्मेंट शॉपचं नाव आहे, तुम्हाला दिसत असेल. चला आता आपण पुढे आतमध्ये जाऊया. सो आणि चला आता आपण इकडे आतमध्ये जाऊया, जिथे आपल्याला लेडीज गार्मेंट शॉपमध्ये जायचे. सर्व तुम्हाला इकडे साहित्य भेटेल ते तुम्हाला दाखवतो पहिल्यांदा. चला तुम्हाला जायचं कसं ते थोडंसं आता समजत असेल. इकडे पार्लर देखील तुम्हाला समोर दिसत असेल. त्यानंतर आपण इकडे आलो आणि इकडे समोर शॉप देखील दिसतोय. हे पहा, हे बघून घ्या, ज्योती लेडीज गार्मेंट्स हा शॉप आहे. चला आता आपण देखील आतमध्ये शॉपमध्ये जाऊया, दुकानामध्ये जाऊया. तर मंडळी आता तुम्ही बघितलेलं आहे की मी आलो आहे ते म्हणजे आता कर्जतमध्ये आणि कर्जतमध्ये आपण आहोत ज्योती लेडीज गार्मेंट शॉपमध्ये. सो चला आता आपण देखील आपल्या ब्लॉगला देखील सुरुवात करूया, आपल्या व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि मंडळी तुम्हाला मी आज दाखवणार इकडे ताईंकडे आलो, ताईंकडे आपण तुम्हाला दाखवणार मी सर्व साड्या. साड्या पाहिल्या तुम्हाला एकदा झलक दाखवतो.
नवरात्री.
नवरात्र आणि दीपावलीची स्पेशल ऑफर आहे, धमाका ऑफर चालू आहे सध्या. सो खूप अशा साड्या लावल्या, शॉप एकदम पूर्ण दुकान एकदम भरलेलं आहे. सो तुम्हाला दिसत असेल. सो इकडे आहेत ताई देखील आहेत. सो चला आता आपण देखील सुरुवात सुरुवात करूया. तुम्हाला देखील आता ताई सर्व साड्या दाखवतील. पहिल्यांदा इकडे ताई ताई
नमस्कार मंडळी, आपल्या इथे स्पेशल नवरात्री आणि दिवाळी ऑफर चालू आहे. आपल्या दुकानाचं नाव आहे ज्योती लेडीज गारमेंट्स. हे आपले ऋषभ किराणाच्या गल्लीमध्ये आहे. ऋषभ किराणाच्या गल्लीमध्ये ज्योती लेडीज गारमेंट्स आहे. बाजारपेठेचं ऋषभ किराणा दुकान आहे ना, त्याच्या गल्लीमध्ये, च्या गल्लीमध्ये ज्योती लेडीज गारमेंट्स हे दुकान आहे. आणि आपल्याकडे स्पेशल आता साड्यांचा आणि दिवाळीच्या स्पेशल वस्तूचा, नवरात्री दिवाळीचा स्पेशल ऑफर चालू आहे. आपल्याकडे दिवाळी स्पेशल ऑफर आहे, दोनशे पासून स्टार्ट आहेत साड्या. ह्या दोनशे रुपयाला आपल्याला, ह्या दोनशे रुपयाला लेसवाल्या साड्या आहेत सिफॉनच्या सगळ्या. या सगळ्या साड्या दोनशे रुपयाला आहेत आपल्याकडे. ह्याच्यात आपल्याकडे कमीत कमी तीस ते चाळीस डिझाईन आहेत.
दोनशे रुपया स्टार्टिंग साडी आहे ही, विथ ब्लाऊज पीस साडी.
विथ ब्लाऊज पीस दोनशे रुपयाला प्रत्येक साडीला मोठी, आणि साडी पण भरपूर मोठी येईल.
आणि डिझाईन किती बोलले तुम्ही?
वीस ते पंचवीस डिझाईन आपल्याकडे आता रेडी आहेत ह्याचे.
वीस ते पंचवीस डिझाईन सध्या रेडी आहेत.
आणि एक, एक डिझाईन मध्ये आठ कलर येतात.
आणि फुल धमाका ऑफर चालू आहे सध्या, नवरात्र आणि दीपावलीची ऑफर चालू आहे सध्या इथे.
हे दोनशे रुपयावाले सगळ्या साड्या आहेत आपल्याकडे. आणि ह्याला लेस पण आहे, कपडा पण एकदम सॉफ्ट मध्ये येतील दोनशे. आता दुसऱ्या साडी दाखवते आपल्याला. या आपल्याकडे अडीचशे वाल्या आहेत.
या डोला सिल्क असतात, याचं नाव डोला सिल्क आहे. या अडीचशे रुपयाला. ही आपल्याकडे कॅटलॉग पीस अडीचशे रुपयाला आहे, दिवाळी स्पेशल ऑफर म्हणून. ह्या साड्या आपल्याकडे अडीचशे रुपयाला सिफॉनच्या प्युअर गोंडावाल्या साड्या, याला गोंडा लेस येईल अडीचशे रुपयाला. ह्या साड्या आपल्याकडे सिफॉनच्या कॅटलॉग पीस येतील, दिवाळी स्पेशल ऑफर तीनशे रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे कमीत कमी पंधरा वीस डिझाईन आहेत सगळ्या आणि एकदम सॉफ्ट, पूर्ण साडेसहा मीटर साडी येईल ही तीनशे रुपयाला. साडी पण खूप भरपूर मोठी येईल ही. ह्याच्यात डिझाईन बघा आणि आठ आठ कलरचा बंच असतो, आठ कलर असतात एक डिझाईन मध्ये, आठ कलर येतात. हे सगळे तीनशे रुपयाला आपले.
पूर्ण तीनशे रुपये.
हा कॅटलॉग पीस साड्या आहेत ह्या तीनशे रुपयाला,
कॅटलॉग पीस तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला विथ ब्लाउज पीस. साडेसहा मीटर पूर्ण साडी आहे. या साड्या कसंही धुवा कसंही वापरा, फुल गॅरंटेड आहेत. कॅटलॉग पीस साडी येईल, नवरात्री स्पेशल कॅटलॉग पीस साडी येईल. ह्याच्यात आठ कलर रेडी आहेत आपल्याकडे, एकदम सॉफ्ट मध्ये कॅटलॉग पीस येईल. नवरात्री स्पेशल साडेतीनशे रुपयाला ही.
नवरात्र स्पेशल साडेतीनशे रुपयाला आणि याच्यामध्ये आठ कलर आहेत.
हे बघ, आठ कलरचा सेट आहे हा.
साड्या देखील खूप छान आहेत.
हे आपले मँगलोरी सिल्क येईल, सॉफ्ट कॉटन मध्ये डोला सिल्क येईल. हे पण साडेतीनशे रुपयाला दिवाळी स्पेशल ऑफर आहे.
दीपावली स्पेशल ऑफर लागला आहे साडेतीनशे रुपये फक्त.
हे बघ, हे सगळे ह्याच्यात कलर डिझाईन भरपूर आहेत.
याच्यामध्ये कलर देखील खूप आहेत.
हे पण आठ आठचा कॅटलॉग पीस असतो, भरपूर आहे डिझाईन.
डिझाईन देखील तुम्ही बघून घ्या बघून घ्या वेगवेगळे आहेत आणि कलर देखील वेगवेगळे आहेत.
हे आपले लिनन कॉटन मध्ये दिवाळी स्पेशल ऑफर लावली आपण. ह्याच्यात पण भरपूर डिझाईन आहेत. हा चाळीस पीसचा एक कॅटलॉग असतो,
चाळीस पीसचा
एक काढून दाखव ना, कॉटन आहेत त्या.
चाळीस पीसचा कॅटलॉग असतो हा.
एक पीस सुद्धा दाखव त्या.
ह्या प्युअर लिनन कॉटन आहेत ह्या साड्या. ह्या बघा, ह्याच्यात कलर डिझाईन भरपूर आहे, एकदम सॉफ्ट मध्ये, एकदम सॉफ्ट linen with blouse piece.
एकदम सॉफ्ट sari आहे.
ह्या पण साडेतीनशे रुपयाला दिवाळीचा स्पेशल ऑफर लावला आपण. ह्याच्यात पण चाळीस पन्नास डिझाईन आहे. व्हिडिओमध्ये आपण एवढे दाखवू नाही शकणार. ह्या आपल्याकडे चारशे रुपयाला आहेत वर्कच्या साड्या सगळ्या.
हम्म.
आता ह्या खूप ट्रेंडिंग आहेत दिवाळीच्या, बटरफ्लाय बोलतात ह्याला. ह्याला बटरफ्लाय, सनफ्लॉवर असे भरपूर डिझाईन येतात आपल्याकडे. कॅटलॉग कॅटलॉग पीस आहेत आपल्याकडे. हाही बुट्टीवर पूर्ण भरलेली साडी आहे आणि लेस पण ह्याची पूर्ण डायमंडची आहे. आपण सहा पीसचा असा कॅटलॉग येईल आणि पूर्ण साडी अशी बुट्टी भरलेली येईल,
सहा पीसचा कॅटलॉग आहे पूर्ण. तुम्हाला सहा कलर याच्यामध्ये भेटेल आणि हे पाहून घ्या तुम्ही, साडी खूप छान आहे.
पूर्ण अख्ख्या साडीमध्ये ऑल ओव्हर बुट्टी येईल.
आणि यांची प्राइस चारशे रुपये.
चारशे रुपये. ह्याही आपल्या साड्या चारशे रुपयाला. ह्या डिझायनर पीस बोलतात ह्याला. ह्याच्यात पण आठ कलर आहेत रेडी आपल्याकडे. असे डिझायनर पीस येतील हे, हे असे डिझायनर पीस येतील असे असे. ह्याही आपल्या फिरोस्की वर्कच्या कॅटलॉग पीस साड्या चारशे रुपयाला. ह्यालाही पूर्ण साडीला असं वर्क येईल केलेलं.
असे ह्याच्यातही आठ कलरचा सेट आहे पूर्ण आपला असा, आणि एकदम सॉफ्ट साडी येईल ही.
आठ कलरचा सेट आहे पूर्ण.
ब्रासोवरती फिरोस्की वर्क आहे. चार स्पेशल ऑफर.
आपली स्पेशल ऑफर चारशे रुपयाला साडी आहे. तुम्ही जेवढ्या आता साड्या बघितल्या आहेत चारशे रुपयाला आहेत.
ह्या केसरी नंदनच्या साड्या आहेत. ह्याची प्राइस सहाशे ऐंशी आहे. आपल्याकडे दिवाळी स्पेशल ऑफर पाचशे रुपयाला लावली आहे आता. ह्याच्यात दहा कलरचा बंच येईल. डिझाईन पण ह्याच्यात भरपूर आहेत. ह्याचे सगळे डिझाईन सगळे डिझायनरच असतात ह्याचे डिझाईन. हे हे पाचशे रुपयाला साडी आहेत आपल्याकडे. ह्याचा मटेरियल कपडा एक नंबर आहे.
पाचशे रुपयाला साडी भेटेल तुम्हाला दीपावली ऑफरमध्ये.
ह्याचं मटेरियल एकदम सॉफ्ट येईल, एकदम सॉफ्ट. कसंही धुवा कसंही वापरा मटेरियल. साडेसहा मीटर पूर्ण साडी येते ही
आणि सहाशे ऐंशीवाली साडी तुम्हाला फक्त पाचशे रुपयामध्ये भेटून जाते.
पाचशे.
खूप छान असे ऑफर लागले. तुम्ही या इथे व्हिजिट द्या आणि साड्या नक्कीच तुम्ही खरेदी करा.
ह्या पाचशे रुपयाला स्टार्टिंग आहे. या राजस्थानी पॅटर्न आहे सगळं, जॉर्जेटमध्ये येईल प्युअर. ह्याच्यात पण आठ कलरचा बंच आहे आणि डिझाईन भरपूर आहे. हे पाचशे रुपये दिवाळी स्पेशल ऑफरमध्ये लावले आहेत. स्पेशल वर्कमध्ये साड्या आहेत या सहाशे रुपयाला लावल्या आहेत. स्पेशल ऑफर दिवाळीचा म्हणून वर्कमध्ये साड्या आहेत
वर्कमध्ये साडी आहे सहाशे रुपयाला फक्त.
बांधणीमध्ये.
बांधणीमध्ये साडी सहाशे रुपये फक्त.
ह्या ब्रासोच्या ओरिजिनल ब्रासो साडी आहे ही. ही ओरिजिनल ब्रासो साडी आहे सहाशे रुपयाला ओरिजिनल ब्रासो आहे
ब्रासो साडी आहे. हिची प्राईस सहाशे रुपये. ओरिजिनल ब्रासो साडी आहे सहाशे रुपये प्राईस फक्त.
सहाशे रुपयाला. ह्याच्यात कलर पण भरपूर आहेत, दहा पंधरा कलर रेडी आहेत.
ह्याच्यामध्ये कलर जवळ दहा ते पंधरा कलर तुम्हाला भेटून जातील.
ह्या अशा आपल्या नवरीसाठी हव्या असेल तर ह्याही साड्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. या साड्या दोन हजार पासून स्टार्ट आहेत आपल्याकडे.
ही साडी दोन हजारपासून स्टार्टिंग साडी
दोन हजार बावीसशे जशी घेणार तशी क्वालिटी आहे. ही आपली प्युअर पैठणी साडी असते नवरीसाठी.
आहे. प्युअर पैठणी साडी आहे.
या ओरिजिनल मँगलोरी सिल्क साड्या आहेत आपल्याकडे सातशे पासून स्टार्ट आहेत. ह्याच्यात साडेसहाशे, सातशे, साडेसातशे तीन चार क्वालिटी आहेत. वर्कवर डिपेंड आहे, तुम्ही कसं वर्क घेताय त्याच्यावरती ते डिपेंड आहे. त्यात डिझाईन भरपूर आहेत.
हे डिझाईन तर तुम्हाला भरपूर आहेत.
हे बघा, हे ओरिजिनल मँगलोरी सिल्क साड्या आहेत. पूर्ण असं साड्यांना वर्क केलेलं आहे, फिरोस्की वर्क येईल साड्यांना केलं. भरपूर डिझाईन येतील ह्याच्यात. ही ओरिजिनल नारायणपेठ आहे आपल्याकडे. ही अशी येईल आपल्याकडे. ह्याच्यात आठ कलर अवेलेबल आहेत. ही साडेसातशेला येईल. ह्याच्यात थोडी डुप्लिकेट कॉपी येते, ती साडेसहाशेला. ती दिवाळी स्पेशल ऑफरमध्ये लावली आहे. ही साडेसहाशेला. नारायणपेठ पाचशे पासून स्टार्ट आहे. पाचशे, सहाशे, साडेसहाशे, साडेसातशे. लास्ट फायनल ही साडेसातशेला येते. ही एकदम सॉफ्ट मध्ये येते. ह्याच्यात कलर भरपूर अवेलेबल आहेत आपल्याकडे.
आणि व्हिडिओ
चला इकडे तुम्ही बघू शकता, इकडे गिराईक देखील आले आहेत खरेदीसाठी. <laughs>
हा, आधा घंटा. फॅन्सी काठापदराच्या साड्या येतील. ह्याच्यात आठ कलर येतील आपल्याकडे. पदर पूर्ण भरलेला येईल आणि डिझाईन वेगवेगळे भरपूर येतील ह्याचे आपले.
याच्यामध्ये कलर किती? आठ आहेत ना? आठ कलर येतील तुम्हाला याच्यामध्ये.
आठ कलरचा सेट येतो, आठ कलरचा सेट येतो. या टाईपच्या साड्या येतात या.
आणि डिझाईन वेगवेगळी आहे ना सर्वांची?
एकदम डिझाईन सगळ्यांची वेगवेगळी येईल. एक क्वालिटी दाखवते तुम्हाला, एकदम सॉफ्टमध्ये येईल. ही पूर्ण साडी अशी पूर्ण असा पदर भरलेला येईल आणि कॉन्ट्रास्ट असा भरलेला ब्लाऊज येईल. ही आपल्याकडे दिवाळी स्पेशल ऑफर साडेआठशे रुपयाला लावली आहे.
दीपावली ऑफर साडेआठशे रुपयाला तुम्हाला साडी भेटेल.
आपल्याकडे बॉक्सवाल्या कॅटलॉग पीस साड्या अशा अडीचशे पासून स्टार्ट आहेत. प्रिंटेड येतील त्या त्या मी आता तुम्हाला दाखवत नाहीये. मी डायरेक्ट तुम्हाला आता वर्धमानच्या भारी साड्याच दाखवते. ह्या बघा, ह्या आपल्याकडे अशा बॉक्सवाल्या कॅटलॉग पीस साड्या अडीचशे पासून स्टार्ट आहेत. मी तुम्हाला आता वर्धमानच्या डायरेक्ट भारीतल्या साड्या दाखवते. ह्या आपल्या वर्धमानच्या येतील, भारी ब्रासोमध्ये येतील. ह्याच्यात आठ कलर येतील. ह्याच्यात आठ कलर आहेत रेडी.
याच्यामध्ये आठ कलर आहेत.
हे आठ कलर येतील. ह्या साडेआठशे रुपयाला येतील. हे अशा ब्लाऊज भरलेल्या साड्या येतील. या या एक हजार पन्नासच्या येतील.
यांची प्राईस एक हजार पन्नास.
या या कंपनीच्या येतात, अंबिका, वर्धमान, केसरी नंदन अशा कंपनीच्या साड्या आहेत ह्या सगळ्या. ह्या सगळ्या ह्याच्यात आठ कलर येईल.
यांची प्राईस
हा ब्लाऊज एकदम हेवी येईल. ह्या एक हजार पन्नासच्या.
काढून दाखव ना.
ह्या एक हजार पन्नासच्या येतील. ह्याच्या ब्लाऊज एकदम हेवी भरलेला येईल.
ब्लाऊज देखील तुम्ही बघून घ्या, ब्लाऊज एकदम भरलेला आहे आणि साडी एकदम फॅन्सी आहे.
साडी फॅन्सी येईल एकदम, पूर्ण साडी अशी फॅन्सी भरलेली येईल.
आता तुम्हाला ताई एक साडी खोलून दाखवतात.
असा ब्लाऊज अख्खा भरलेला येईल, पूर्ण हेवी ब्लाऊज येईल अख्खी. आणि साडी पण पूर्ण डिझायनर येईल आणि आठी कलर सगळे एकदम फॅन्सी डिसेंट येतील.
साडी देखील तुम्ही बघून घ्या, खूप छान साडी आहे. ब्लाऊज देखील भरलेला आहे आणि फक्त हिची किंमत आहे ती
एक हजार पन्नास आहे. ह्याच्यात कमी ब्लाऊज भरलेला घेतला तर सातशे साडेसातशे पर्यंत पण पडेल.
एक हजार पन्नास.
साडी हीच, ब्लाऊज भरलेला येणार नाही. ह्या आपल्याकडे ह्याच टाईपच्या वर्धमानच्या ब्रासोच्या कॅटलॉग पीस साड्या येतील. ह्याच्यात आपल्याकडे असे आठ कलर अवेलेबल आहेत ह्या टाईपचे. आणि वर्क पूर्ण भरलेलं आहे, डायमंडचं वर्क येईल ह्याच्यात.
याच्यामध्ये आठ कलर तुम्हाला भेटतील आणि डायमंडचं वर्क आहे याच्यामध्ये.
ही साडी आपल्याला पूर्ण भरलेली वर्कची येईल साडेआठशे रुपयाला. वर्धमानची साडी येईल. Dola silk original,
Dola silk original.
आठ कलर येतात ह्याचे पण. हे ओरिजिनल डोला सिल्क आहे आणि पूर्ण आतमध्ये दोऱ्याचं वर्क केलेलं आहे ह्या साडीला.
ही साडी आपल्याला सातशे रुपयाला पडेल.
सातशे रुपयाला पडेल ही साडी. सो हे पहा, खूप छान साडी आहे आणि सातशे रुपयाला ही साडी पडेल तुम्हाला.
ही दिवाळी स्पेशल आपल्याकडे साड्या.
दीपावली स्पेशल ऑफर चालू आहे सध्या, त्याच्यामुळे तुम्हाला ही
ही रेनबो साडी नाव आहे ह्या साडीचं. ह्याच्यात आठ कलरचा कॅटलॉग असतो.
ही रेनबो साडी
ही तुम्हाला सातशे रुपयाला पडेल.
सातशे.
आपल्याकडे Diwali special offer double bedsheet pure cotton with pillow cover अडीचशे रुपयाला आहे. With pillow cover double bedsheet अडीचशे रुपयाला आहे. सगळी डिजिटल प्रिंट आहे. दोन पिलो कवर आणि एक डबल बेडशीट येईल. ह्याच्यात कमीत कमी पाचशे ते सहाशे डिझाईन रेडी आहेत आपल्याकडे. इलास्टिकवाली डबल बेडशीट प्युअर कॉटनची येईल, ती पण आपल्याकडे दिवाळी स्पेशल ऑफर साडेतीनशे रुपयाला येईल. कम्फर्टर आपल्याकडे आता Diwali special offer comforter pure कॉटनचे कम्फर्टर येतील. सिंगलचे असे येतील. सिंगल पण मोठा येईल, पाच बाय सातचा येईल. सिंगल तीनशे रुपयाला येईल ह्याचा आणि डबलचा येईल चारशे रुपयाला. प्युअर कॉटनचा कम्फर्टेबल येईल. अंगावरती दोन्ही साईडनी आपण हा डबलचा येईल चारशे रुपयाला.
हा चारशे रुपये डबलचा.
डबलचा दोन्ही साईडनी आपण अंगावरती घेऊ शकतो असं.
हो,
आणि त्याच्यात प्युअर कॉटन येईल. कसेही धुवा, कसे वापरा, काही प्रॉब्लेम नाहीये. हे फक्त दिवाळी भाऊबीज पुरता स्पेशल ऑफर आहे.
हे फक्त भाऊबीज पुरती ऑफर ऑफर आहे.
आपल्याकडे गालीचे डबल, हा हे गालीचे आपल्याकडे डबलचा गालीचा येईल मोठा साडेपाच बाय साडेसात फूटचा.
हे डबल आहे ना? हा
दिवाळीचा स्पेशल ऑफर साडेतीनशे रुपयाला पडेल.
साडेतीनशे रुपये.
ह्याच्यात थोडा छोटा घेतला चार बाय सहाचा तर तो तीनशे रुपयाला पडेल. ब्लँकेट आपल्याकडे हे बघा ह्या टाईपचे येतील. डबलचे मोठे ब्लँकेट येतील तीनशे रुपयाला. जे तीनशे रुपयाला.
हे वरचे तीनशे रुपयाला आणि त्याच्यानंतर खालचे
खालचा डबलचा मोठा येईल, एकदम जाडमध्ये येईल तो चारशे रुपयाला.
चारशे रुपयाला.
हा पॅन्टवालाच आहे ना?
पॅन्ट ते काय खाली दाखवून तसं आहे.
चला, इकडे गिराका देखील भरपूर आले आहेत खरेदीसाठी आता.
एम नाही, एल पासून स्टार्ट आहे.
आणि आपण देखील आपला शूट देखील इथे झालेला आहे. तुम्ही भरपूर प्रमाणात साड्या देखील बघितल्या असतील, जसे की दोनशे पासून स्टार्टिंग आहे, दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, हजारपर्यंत ते पंधराशे तुम्हाला साड्या बघायला भेटल्या असतील.
तो आला असेल एकाच.
सो चला, आता तुम्ही इकडे देखील बघू शकता, गिराके देखील खूप आले आहेत घर खरेदी करण्यासाठी साड्या.
मी वापरले तर पण सेल पण केले.
तर मंडळी, ह्या साड्या बघून घ्या. आम्ही देखील दोन साड्या आणल्या. ही एक साडी घेतलेली आहे, त्यानंतर ही एक साडी घेतली. ही काय साडेतीनशे ना, ही पाचशे रुपये साडी. सो या दोन साड्या अंकिता साडी घेतलेल्या आहेत. तर मंडळी, आता तुम्ही देखील साड्या बघितल्या आमच्या अंकिता आम्ही दोन साड्या घेतल्या आहेत. आणि कर्जतमधील सांगायचं म्हणजे की सर्वात स्वस्त साड्या भेटणारा एकच ठिकाण तो म्हणजे की ज्योती लेडीज गार्मेंट शॉपमध्ये. आणि तुम्ही देखील शॉप बघित असाल तर कसे व्हिडिओ मी बनवले, तुम्हाला कुठे जाते ते देखील तुम्हाला माहीत असेल. नक्कीच तिथे जाऊन तुम्ही साड्या खरेदी करा. दोनशेपासून स्टार्टिंग आहे, दोनशेपासून तर तुम्हाला दोन हजार, अडीचशे, तीन हजारपर्यंत अशा पण साड्या चांगल्या चांगल्या भेटतात. सो चला, आता आपण तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडले असेल नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून विसरू नका. चला, असे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला, बाय बाय.